नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. खूप सुंदर अशी बाही बघणार आहोत, अगदी कमी कपड्यामध्ये आणि सरळ कपड्यामध्ये. आता हा आपण जो कपडा आहे तो घेतलेला आहे 6 इंचाचा, कारण बाही आपल्याला हवी आहे 2 इंचाची. जर तुम्हाला थोडी मोठी हवी असेल तर तुम्ही 6 इंचाच्या ऐवजी 8 इंच पण घेऊ शकता. आता त्यानंतर आपण इथे शिलाई करून घेणार आहोत. तर आता बघा, सरळ पट्टीचा कपडा तयार झाला आणि एका बाजूला आपल्याला इथे दुमडायचा आहे. आता हा वेल्वेटचा कपडा आहे. जर तुम्हाला काठाचा जर असेल काठ मोठा तर तुम्ही काठाची पण अशी शिवू शकता, किंवा सिल्क कपडा असेल किंवा तुमचा इतर कोणता कपडा असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. पूर्ण ब्लाऊज शिवून घ्यायचा आणि त्यानंतर आपली ही बाही आपल्याला बनवायची आहे. खूप सुंदर दिसतो, दिसायलाही खूप छान आहे ही बाही. नक्की ट्राय करून बघा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता ही पट्टी जी आहे ना ती पूर्ण तयार झालेली आहे. आता बघा इथे काय करायचं आपल्याला, आता जेवढं फिटिंगमध्ये कपडा जाईल तेवढं आपण फक्त शिलाई करणार आणि त्याच्या पुढे आपण अशी अर्धा अर्धा इंचाची जी चून आहे ती या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. शेवटपर्यंत तुम्हाला एकसारखी चून पकडायची आहे, लास्टपर्यंत एकसारखी चून आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही जी बाही आहे ती तयार करणार आहोत. म्हणजे सरळ पट्टीचीच बाही तयार होते, कोणताही एक्स्ट्रा कपडा तुम्ही लावायची गरज नाही. अगदी त्याच कपड्यामध्ये तुमच्या ब्लाऊजच्या तुम्ही ही बाही शिवू शकता. सुंदर आहे, दिसायलाही छान आहे, कोणत्याही कार्यक्रमासाठी फंक्शनसाठी तुम्ही वापरू शकता. फक्त तुमची बाही जेवढी तुम्हाला हवी असेल त्याच्यापेक्षा तुम्हाला 1 इंच कपडा जास्त घ्यायचा आहे. आता मला 2ची हवी होती, मी 3चा कपडा कट केला. मग तुम्हाला इथे 3ची हवी असेल तर तुम्ही 4चा कट करायचा आहे. आता बघा वेल्वेटचा कपडा आहे त्यामुळे काय जाडसर झाला आहे, तर जी पट्टी आहे आपण त्याच्यावर दाबटीप देत आहोत, पण पट्टीचा जो कपडा आहे तो आपण गळ्याच्या बाजूने केलेला आहे. बाहीचा कपडा गळ्याच्या बाजूने करायचा आहे आणि मग त्यावरती आपण शिलाई द्यायची. आपण असं काय म्हणजे बाहीकड कपडा आला आणि त्यावर तुम्ही शिलाई दिली तर व्यवस्थित येणार नाही, तर तो कपडा तुम्हाला गळ्याच्या बाजूला करायचा आहे. बघा बाही या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता आपण यावरती चून घेणार आहोत. आता चून कशा घ्यायच्या, तर इथे आपण बघा आता जो कपडा आपण चूनचा तयार केला त्याच्यावरच आपण शिलाई घेणार आहोत. कारण जर तुम्हाला फक्त फ्रिल ठेवायची असेल तर तुम्ही फक्त तसंही ठेवून फिटिंग करू शकता आणि इथे तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करू शकता. म्हणजे एकसारखा तो कपडा आपला एकदम प्लेटमध्ये दिसेल आणि नवीन पद्धतीची बाही जी आहे ती आपली या ठिकाणी तयार होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व चून या ठिकाणी तयार करायचे आहे.
बघू शकता जी बाही आहे आपली ती या ठिकाणी तयार झालेली आहे. आता मस्तच अशी बाही दोन्ही बाजू आपल्या तयार झाल्या. फिटिंग बघूया आता. तर फिटिंग आपण कशी करणार आहोत, जेवढं आपलं माप आहे ना त्याचं निम्मा भाग पुढे घ्यायचा आहे बॅक हुक असल्यामुळे, आणि परत त्या निम्म्याचा पाठीमागे निम्मा भाग करायचा आहे. दोन दोन पार्टमध्ये म्हणजे तीन पार्टमध्ये हे भाग आपले या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. पुढं जास्त घ्यायचं आहे, मागे त्याचा निम्मा निम्मा घ्यायचा आहे. सुईच्या बाजूने आपण शिलाई करून घेतली, उरलेला कपडा कट केला. आता जी मेन फिटिंग आहे ती आहे आतल्या बाजूने. तर अशा पद्धतीने आपली सुंदर आणि छान बाही या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसते. आता फिटिंग बाहीची नाही घ्यायची, थोडीशी जास्त ठेवायची, म्हणजे तो सैल असा जो बाहीचा भाग आहे तो होतो आणि खूप सुंदर अशी ही बाही या ठिकाणी आपली तयार होते. दोन्ही बाजूला फिटिंग करून घेऊया. घातल्यावरती हा जो ब्लाऊज आहे ना तो खूप सुंदर दिसतो. हे बघा किती सुंदर अशी ही बाही या ठिकाणी आपली तयार झाली आहे. फुगा बाही जरी म्हटलं तरी चालेल हिला, पण आपली छोटी बाही आहे आणि मस्त आहे सरळपट्टीमध्ये, म्हणजे कमी कपड्यामध्ये होते. बघा आता बॅक हुक आहे, व्हीचा गळा आहे, पुढे पंचकोनी गळा या ठिकाणी घेतलेला आहे. आता इथे आपण बटरफ्लायचं एक छोटंसं फूल पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण सेपरेट व्हिडिओ बनवण्यापेक्षा बाहीच्याच व्हिडिओमध्ये आपण तेही बघून घेऊया. इथे जी पट्टी आहे ना ती पट्टी आपण साधारणतः 8 इंचाची घेतली, 4चा मी या ठिकाणी चौकोन केला आहे. चौकोन न करता सॉरी थोडंसं पुढे घ्या. आता 4 इंच शिलाई केली. साधारणतः आपला जो कपडा आहे 6 इंचाचा आपण लांबीवर घेतला आणि मध्ये त्याचा 3 इंच पकडायचा आणि तिथे चून करायची. बघा अशा पद्धतीने पट्टी तयार करून घेतलेली आहे. इथे दुमडूया, त्यावरती शिलाई द्यायची. आता मधोमध आता 6 इंच झाले तर 3 इंच मध्य पकडायचा आहे, किंवा असं जरी केलं ना बघा असं 2 इंचा मध्य इथे चून घ्यायचे, म्हणजे छान दिसते हे फूल. ब्लाऊजचं लूक कसं होतं, आपल्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यावर आपल्या ब्लाऊजचं लूक असतं. ब्लाऊज तुम्ही सिंपल जरी शिवला आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही त्याच्याबरोबर केल्या, तुमचा ब्लाऊज डिझायनर ब्लाऊज म्हणून तयार होतो, दिसायलाही छान दिसतो आणि एकदम मस्त असा हा ब्लाऊज या ठिकाणी आपला फिनिशिंगमध्ये पण येतो. तर इथे पट्टी मी घेतलेली आहे साधारणतः 7-7 इंचाची. खाली क्रॉसमध्ये शिलाई सरळ करून घ्यायची आणि कपडा पलटी करून घ्यायचा आहे.
ब्लाऊजचं लुक कशावर असतं बघा. छोटीशी जरी पाठीमागं तुम्ही पट्टी लावली, छोटासा बो लावला, बटरफ्लायचं डिझाईन केली तरी तुमच्या ब्लाऊजचं लुक चेंज होतं, हो की नाही? किंवा तुमची साधी बाही आहे त्याच्यावरती तुम्ही थोडीशी डिझाईनची बाही केली तरीही तुमचा जो ब्लाऊज आहे तो छान दिसतो. दोन्ही पट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे. इथे आता आपण काय करूया, थोडीशी खालीवर घेतली मी म्हणजे छान दिसतं. दुमडून त्यावरती शिलाई. त्यानंतर बघा आता आतली बाजू पकडूया. अशी वरती पण तुम्ही ठेवू शकता, एक बटन लावू शकता आणि अशी आतली बाजू पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता बरोबर जी व्हीची बाजू आहे ती नाही पकडायची, काच पट्टी म्हणजे हुक लावतो ती बाजू पकडायची काचपट्टीची आणि मध्यावरती इथे आपण शिलाई करणार आहोत. सुंदर छान ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. बाही बघू शकता, आपला पाठीमागचा भाग पण तुम्ही बघू शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.